काही करते तुम्ही असे डायरेक्ट आत मध्ये आले आत्या त्याला काय होते मग त्याला काय होते ते परत ओरडते नाही ओरड तुलाच लय मग काय काही मग नाही ओरड मग कधी जायच फिरायला मला तर वाटलं ते लग्नाच्या दुसऱ्या दिवशी फिरायला घेऊन जाते मग काय असं दावत झालो लग्न झालं जाऊ की उद्या चला हा हा कुठे जाणार कुठं तू म्हणशील तिकडं मग आपण कुठेतरी लांबच जाऊयात ना कुठं अशा ठिकाणी जाऊयात जिथे कोणी ओरडणार नाही नक्की हो चल मग कधी जायचं मग चल आता उरती तुम्ही तर म्हणता आता जायचं पण आता काय म्हटलं माहिती आहे ना काय सोळा हो पर्यंत वेस पण वाढायची नाही घरच्यांचं पुढे म्हणाव घेते तू त्यांचं सांगायचं काम असत मग त्यांचं सगळं ऐकलं मग कस व्हायचं पण आता ते ओरडणार नाही का मग तुम्ही विचारता का हा विचारतो मी काय करतो आधी एक नवीन लग्न झालेलं आपल्यासारखी जोड बघतो हा यावर चाळीस नाही होई ते ह्याच झालेलं आहे रवीचं लग्न झाले बघ आता हा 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 मग तेच त्याला बघतो विचारून मग जाऊ आपण पण पुढे जायचं मस्त असं थंड हवेच ठिकाण असेल तिथं बर्फ बर्फ असेल तिथे जाऊयात हा मग उल्लू म्हणाले जाऊ हा चालेल नाही नाही लय इच्छा आहे काय देखील तुमचं पण काही पण असतं त्यात काही काही पण दिकी. काही म्हणलं होतं ना एका जागे नका सोळा होऊन द्या काही कळत काय उलची काम करू लागायचं का बसला लगेच दोन दिवस नाही झालेलं बसला येते काम करू लागायला म्हणलं दोन दिवस आले तर आता आधार होईन कामाचा तरी मला एकटीलाच काम करायला होत तर म्हणलं होतं उलच घेऊ बाहेर एका जागे नका बस मी बसले होते तेच आले बाहेर त्याला तर नाही गोडमेला कळत पण तो तरी यायचा ना मी येतच होते म्हणतो सोळा हर एखादा सोळावा सोळा का लवकर करी ना इतके दिवस बाहेर होता ना आता तू लग्ना घरात गरपुशेवानी बसायला आता लग्न घरातच बसायचं का आता बाहेरच नाही निघायचं का किती बाहेरून कुलूप लावून आता काही कामच नाही करायचं तू तर इथून तर कळायचं अहो मी नप, मी त्यांना म्हणत होते मला आता आवाज देत असतील पण ऐकतच नाही आता तेवढं मनावर घ्यायचं खादा ते जा तू आता दिवस का कामाचे दिवस दोन मिनिटं आलो तरी एक उठ दोन चार बसल्या त्याला नाही कळत घ्यायचा मी आता मी त्यांना म्हटलं होतं पण ते ऐकतच नाहीत माझं एक दिवस नाही घरात बसणार आता लागला की डायरेक्ट काम कोणी करायची येतच होते आता मी बाहेर बरं त्याला तो आज घ्यायचं समजू करायचं काम येऊन माग काही लग्न झाले नाही का लगेच घरात बसायला लागले काल लग्न झालं की आज का बसायला लागले का आमच्या टायमाला होतं लगेच झालं की दुसऱ्या दिवशी खोरप होतं आमच्या हातात जा दुसऱ्या शेतात काम करायला आणि तुम्ही नको बाहेर कामं करायची तर घरात बसायचं सुरू झालं मी आता जेवून बसले होते कामाला तर कोणा हात नाही लागला मसाका का धरून पाहिजे आली हिडं घालू घालू झाडून घेतलं होतं मी आता नुसतं झाडून काय खायचं घरात बस त्याला नको काम करायला तुला बी नको मी नव्हते बोलले त्यांना आता बोलायच तर उठून लावायची बारी आली ठीक करते करतो जाते दिवस आलाय